तर गावाल्यानो, आजचो आपलो जो प्रवास आहा तो परत एकदा वेतोबा गाडीत ना, वेतोबा ट्रॅव्हल्स. गणपती झालो, चतुर्थी झाल्यानंतर परत एकदा गावात जाऊचो आपलो प्लान बनता. आणि विषय असो हा की कायमची आपली हक्काची गाडी ती म्हणजे वेतोबा ट्रॅव्हल्स. तुम्ही बघू शकता वेतोबा ट्रॅव्हल्स आपली हक्काची गाडी, गाडी हक्काची आणि प्रवास सुखाचो.
Yeah. The sun's sinking low. Ooh, yeah. Hitting up the boulevard, see the palm trees glow. Caddy drop top, got the rims on shine. West Coast living, where it's always fine. Barbecue grilling, got the smoke in the air. Neighbors pulling up, good vibes everywhere. Talk box singing, let the size of
तर गावाल्यांनो, जसं तुम्ही बघताय दर टायमाक आपली एकच गाडी फिक्स असता, ती म्हणजे आपली वेतोबा ट्रॅव्हल्स.
लगेच भरते
आणि वेतोबा ट्रॅव्हल्समध्ये आपण कायम प्रवास करतो. तसा आज सुद्धा आपला प्रवास वेतोबा ट्रॅव्हल्सने चाललो जसं तुम्ही बघलात.
इंटरव्ह्यू देतोय उचलला जरा फोन.
अशी आपली नवीन गँग हा, स्वतः मालक आर्यन आणि रतनदादा आपल्या आता काहीतरी सांगता. रतनदादा बोल, काय म्हणतोय?
मी ratan varang, Vetoba मुंबईवरून ही आपली बस सुटते.
Okay okay
ही गाडी मुंबई टू वेंगुर्ला शिरोडा via Dadar Parel करून जाते आणि ही गाडी बोरिवलीवरून 3:30 वाजता सुटते आणि सकाळी 8च्या अगोदर शिरोडा टच असते.
okay okay
आमच्याकडे बाईक सर्व्हिस, लगेज सर्व्हिस वगैरे सगळं आहे. आणि या गाडीचा रूट आहे चिपळूण मार्गे खेड, खेड, लांजा, राजापूर, कणकवली, कुडाळ, वेंगुर्ला, शिरोडा, मठ मार्गे जाते गाडी.
okay
तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता www.vetobabus.in या www.vetobabus.com हे आमचे वेबसाईट आहे आणि त्याच्यावर चांगले चांगले ऑफर्सही असतात. तुम्ही लाभ घेऊ शकता त्या ऑफर्सचा.
okay. Aryan, तू काय सांगायचा?
हॅलो हॅलो,
आज आमच्या वांगडा नवीन चेहरो हा, किरण गावडे साहेब.
थांबा थांबा. नवीन चेहरा नाही, जुनाच आहे तो.
हा
पहिल्या गजेंद्र लक्ष्मीवर होता.
नाही, पण माझ्यासाठी नवीन आहे ना रे.
हा, तुझ्यासाठी नवीन आहे.
मी आज पहिल्यांदाच बघतोय. हे जुने चेहरे आहेत माझ्यासाठी. हे साहेब नवीन असत. पायलट
किरण गावडे.
किरण गावडे. सारंगदादाच्या सांगण्यानुसार अगदी हाडाचा ड्रायव्हर दिसता. होय मरे.
तर ह्या प्रवासात आपल्याबरोबर बरेचसे आपले रेग्युलर कस्टमर असतात जे बऱ्यापैकी आर्यना ओळखतात किंवा वेतोबा ट्रॅव्हल्स म्हणून आपली एक आता बऱ्यापैकी फेमस झालेली ट्रॅव्हल्स हा शिरोडा टू बोरिवली. तर ह्या ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करणारे प्रवासी त्यांचा काय मत हा ते आपण बघूया. बरेचसे लोक आपल्या ओळखीचे नाही असत, एका दुसरे जे माझ्या फ्रेंड सर्कलमध्ये आहोत ते काय म्हणतात ते बघूया. बाकी रेग्युलर प्रवासी प्रवास करत असतात.
काय नाही म्हणून.
तर हे काका आहोत आपल्या वांगडा. काका काय म्हणणार तुमचा?
बरी आहे गाडी, गाडी बरी आसा.
गाडी बरी आहे मग. तुम्ही काय मॅच गाडीन जाताय?
हो, काम जाता ह्या गाडीन.
ओके, खंयसून खंय परत प्रवास करताय तुम्ही?
आमी बोर्लेवरून शिरोडापर्यंत प्रवास करतो.
बोरिवली शिरोडा बरं.
गाडी टायमावर जाता, टायमावर येता, व्यवस्थित चाललं म्हणजे गाडी.
आणि सर्व्हिस कशी आहे? जेवणा बिवणा थांबायचं खंय बऱ्या हॉटेलात बरी आहे मग.
सर्वीस एकदम जेवणा सर्वीस बरी आहा, बरी आहा.
आर्यनबद्दल काय सांगताला?
आर्यन चांगलो ड्रायव्हर आसा, चांगली गाडी टायमावर येता, टायमावर हाडटा म्हणटा.
होय मा. आर्यन तुमचो खास एकदम ओळखीचो.
खास खास मित्र आसा.
होय मा. आणि तुमचो आशीर्वाद तुमचे कायमचो तुमचे त्याच्याकडे राहते.
हो हो, चल.
अशी गाडी भरलेली आहे पुरेपूर. हां, तुम्ही बसलाय मग. अरे एकदम मस्त. माझ्या लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही जे माणूस बघलेला एक व्यक्ती, ते भाऊच आमचे आज परत असत या गाडीत. <laughs> त्या एक कोइन्सिडन्स म्हणा शकलो नाही आपण, कारण कसं विषय हा, त्यांची आवडती गाडी आहे वेतोबा ट्रॅव्हल्स, कायमची फिक्स. <laughs> जर तुमका वेतोबा ट्रॅव्हल्स जर इंस्टाग्रामला बघूची असत तर हे दोन्ही हँडल असत, arayan bhere आणि वेतोबा ट्रॅव्हल्स.
मी टॅक्सीत बसलेलो, पैसे की अजून त्यांचो म्हणजे तिथे पुढे ऑफिस आहे, तिथे कोणतरी आलं ते सगळं बंद आहे.
आणि हे माहिती आहे.
चालेल चालेल.
आणि हो एक परत एक नंबर हा. तर मी आजच्या प्रवासात वेतोबा ट्रॅव्हल्सने जात असताना माझ्या बघण्यात आपले नवीन पायलट असत, साहेबांचं नाव असा किरण गावडे अणसूर. होय मरे? बरं, काय म्हणतो तुझा एक्सपिरियन्स कसो हा वेतोबा ट्रॅव्हल्स बरोबर?
एकदम मस्त, काय टेन्शन नाही, मालकाचा टेन्शन नाही, भत्ते बित्ते टाइम टू टाइम,
हां, ओके. आणि
कधी किटकिट नाही, मेंटेनन्स विषय कधी ह्या नाही. पार्किंगमध्ये वगैरे गेल्यावर काही कैसाही गाडीचा काम असला, सांगितलं अमुक काम करूचा की लगेच बाबा हा कर, काय तुला काय वाटत तर कर.
ओके ओके.
कधी भत्त्याचा प्रॉब्लेम असलो सांगला बाबा पैसे होय, लगेच गुगल पेवर पैसे येतात.
कधी वाटेत काय प्रॉब्लेम असलो, काय असलो, फोन केल्यानंतर लगेच.
म्हणजे साहेब पण मालक आपलं दिलदार आम्हा.
हो, आर्यन भाई दिलदार भाई.
arayan bhere from Sonsure. तुका आता किती वेळ झालो अरे आपल्या वेतोबा ट्रॅव्हल्स बरोबर?
मी हल्ली दिलं.
तरी किती महिने?
एक महिना.
एक महिना झालो. एक महिन्यात तुझे किती ट्रिपी झाले असले मुंबई गोवा, मुंबई गाव?
झाले 8-10 रुपये झाले.
8-10 ट्रिपी. आणि कायम आर्यन बरोबर?
नाही, बाबू.
बाबू येतो.
हो.
बाबू डेंजर माणूस. तर ह्यो आपलो भाऊसा किरण गावडे. आता ह्याच्यानंतर ह्यो कायम आपल्याबरोबर असतलो अशी अपेक्षा. आणि आपलो प्रवास कायमचो वेतोबा ट्रॅव्हल्स बरोबर तुम्ही बघलेलो, आपण हॉटेलला खंयच्या थांबतो, खंय चाय नाश्तो असता आणि गाडी सांगायचं म्हणजे परफेक्ट टाईम टू टाईम असता कायम. मुंबईतनं सुटल्यापासनं गावात पोचापर्यंत प्रवाशांची जी काळजी घेतली जाता ती वेतोबा ट्रॅव्हल्सचा अगदी वाखाणण्याजोगा. म्हणजे बऱ्याचशा travel मध्ये मी फिरलो आहे, पण असं नसता. जागोजाग्यावर येऊन प्रवाशांकडे बघला जाता, कोणाक काय त्रास असा काय नाही असा. सगळ्यात पहिलं म्हणजे travel करताना वॉशरूमची एक समस्या असता लेडीज लोकांची म्हणा किंवा म्हाताऱ्या माणसांचे, त्याच्याकडे पण अगदी वैयक्तिकरित्या हे लक्ष देतात, स्वतः येऊन विचारतात. तो एक वेगळा अनुभव इलेलो माका. बाकी <clears throat> सर्व्हिसबद्दल सांगायचं झालं तर डेली सर्व्हिस हा मुंबई ते आपला बोरिवली ते शिरोडा. आणि सगळ्यात चांगली बातमी म्हणजे थोड्याच दिवसांनी वेतोबा ट्रॅव्हल्समध्ये <coughs> एक स्लीपर बस ॲड होता. त्याच्याबद्दल थोडासा मी आर्यनला विचारतो आहे. आर्यन, काय म्हणशील त्याच्याबद्दल? आपल्याकडे आता नवीन एक गाडी येता.
जर आपल्याकडे नवीन एक गाडी येता की बोरिवलीतनं वेंगुर्ला शिरोडा, कदाचित रूट ॲड झालं तर आपला आरोंदापर्यंत होऊ शकता.
तर वेतोबा ट्रॅव्हल्सच्या सगळ्या प्रवाशांसाठी एक खुशखबर हा, आणि ती खुशखबर काय असा या स्वतः मालक आर्यन आपणाक सांगता. आणि ॲक्च्युली ऐका खूप बरा वाटता आणि त्यांच्यासाठी जी काय त्यांच्यानी एक वेगळी प्रगती करतात ते, त्याच्यासाठी माझ्या चॅनलकडनं त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आता आपण स्वतः आर्यनच्या तोंडातनं ऐकूया की ते काय सांगतात आणि ती खुशखबर काय हा सगळ्या प्रवाशांसाठी. तर आर्यन, काय सांगशील?
नमस्कार, मी arayan bhere, श्री वेतोबा ट्रॅव्हल्सचे मालक. लवकरच आपल्या सेवेत एक 2x2 + 2x1 एक स्लीपर ॲड होता. त्याबद्दल आपला रूट असलो बोरिवली सायन दादर. कदाचित रूट वाढलो तर वाया पुन्हा नेऊन आपली गाडी शिरोडा ते आरोंदा होऊ शकता. जर आपल्या पॅसेंजरांनी जर बरी साथ दिली तर आपली आरोंदा होऊ शकता. ती गाडी लेट नाईट असतली, एक 5:30चा टायमिंग असताना गावातनं निघताना. मुंबईत गाडी 8 वाजेपर्यंत पोचते.
आणि मुंबईतनं गावाक जाऊ?
मुंबईतनं गावात जाऊक एक 7चा टायमिंग असताना गाडी रात्री 10:30पर्यंत गाडी आपली हॉटेलला पोचणार. त्याच्यानंतर सकाळी 8-9 वाजेपर्यंत आपण गाडी पोचूचा प्रयत्न करू गावात.
आरोंद. ओके.
तर जसं तुम्ही आर्यनकडनं ऐकलात, नवीन एक स्लीपर गाडी ॲड करतात ते थोड्या दिवसांनी. ह्या खरोखर ह्या प्रयत्नांका त्यांचा यश येवचा आणि ह्याच्यासाठी म्हणजे खूप खूप शुभेच्छा. आमच्या सगळ्या प्रवाशांतर्फे मी त्याका शुभेच्छा देत आहे की 2x1 अशी स्लीपर कोच ते ॲड करतात आपल्या प्रवासात, आपल्या प्रवासांसाठी. कारण आपले जे kokani माणूस असतात, आपले malvani माणूस असतात, साधारण कणकवली, त्याच्यानंतर पुढे गेलात तर कुडाळ, रोस, वेंगुर्ला, कुडाळ, त्यानंतर ही सर्व्हिस वाढतली आधी शेवट एकदम रेडिओपर्यंत ना, आरोंद्यापर्यंत.
आरोंदा बरं.
म्हणजे आपण पहिले आताची सर्व्हिस जी आपली डेली सर्व्हिस आहे ती शिरोड्यापर्यंत आणि आता त्याच्या पुढची स्लीपरची सर्व्हिस आहे ती आपली आरोंद्यापर्यंत जातली आहे. त्याच्यासाठी शुभेच्छा आणि ह्या नवीन गाडीचो प्रवास तुम्ही नक्की एकदा करा आणि कसं वाटतं ता पण तुम्ही सांगा.
आता काय
स्टार्ट केलं आम्ही गोरेगावसून, थंयसून आमचो आता ह्यो पहिलो ब्रेक हा. पेट्रोल पंपार आम्ही पंपार पेट्रोल भरूक थांबलो. गावडे साहेब काय झाला?
काय नाही, सकाळी बोनेट खोललेलं ना पासिंगसाठी, नाही तर प्रॉब्लेम हे करतात त्याच्यामुळं.
खोलला हल्लो
नाही नाही, आता बोनेट खोलतो, हे प्रॉब्लेम नाही तर RTO हे करतो ना एक्स्ट्रा लाईटला.
आता पण धरतले.
आता नाही, आता ओपन म्हणून ओपन करतो आता काय.
ही एक्स्ट्रा लाईट जी असा ती फिटिंग चालू आहे आता. सकाळी पासिंग होता गाडयेचा, त्याच्यामुळे या बंद करून ठेवलेला. आपल्या रस्त्याक चलाचा म्हणजे कसा ते तुमका एक्स्ट्रा लाईट ही होई जा, त्याची सोय आता चालू आहे.
असं बघेल
परत एकदा आपली गाडी त्याच हॉटेलला इलेली आहे, न्यू मिलन. ह्या हॉटेल कायमचा फिक्स हा. वेतोबा ट्रॅव्हल्सने जेव्हा जेव्हा मी येतोय तेव्हा तेव्हा आम्ही हयच जेवक थांबतो. आपलं हॉटेल फिक्स हा, तुम्ही कायम बघला असतालात. आणि आता आपल्या साहेबांचं ड्रायव्हिंग संपलेला आणि
अरे खड्डे आपटान आपटान तुटाच मरे तर.
ह्याच्या पुढे स्वतः आर्यन बसतलो.
चल आधी जाऊया.
तर गावल्यानं विषय कसो असता, गजाली गजालीत आपणाक समजता की ओळख जाता आणि पुढे आपण ते बोलत बोलत विषय वाढतात.
ये खत्म होने को आया.
तसंच झाला. आता किरण मगा तर पायलट होतो आणि किरण बरोबर बोलता बोलता किरण माका विचारलं तू खयलो वगैरे असे गोष्टी झाले. तर मी त्याका सांगले आवेऱ्यातलो आणि सातारडेकर. तर आवेऱ्यातली जवळजवळ त्यांनी 50-50 नावं घेतल्या ना, <laughs> सगळे सगळे त्याच्या ओळखीचे आहोत आणि त्याका आवेऱ्यातली बरीचशी माहिती आहे.
मोबाईल पडान देत.
फर्स्ट टाइम मी कधी असं जैनही नाही.
लपकान मार.
आज ह्यांच्या वांगडा पायलट बिलट हे आर्यन यांच्या वांगडा जेवची आज मस्तपैकी एक ट्रीट दिलेली आहे.
अल्टा नाही अभी. वो बोला आज उपास है.
आणि किरणची चॉईस हा अख्खा मसूर.
वो इसके लिए मैं पहले
ऐसा क्यों कर रहा है?
नाही सांगू सांगतो कोणा.
सगळं ऐकलं मला त्यानं ते ना.
चालू हा.
नाही नाही, असं नाही, हा, याच्यात
आता मला अल्टा पलटी अयन ठरलं.
सारकोटे हा.
सारखं तेका धक्याक लागची.
असं कर म्हणजे नाही नाही.
पाठी घे, तुझ्याकडे ओढ, अरे, तुझ्याकडे.
ओके.
जेवण एक नंबर भारी होता. फर्स्ट टाइम मी असं जेवलं, बरं वाटलं.
ये क्या है?
यूट्यूब.
यूट्यूब है इधर हम लोग को बनाया नहीं तुम क्या यार.
आणि आमका जी सर्विस दिली आहे ती, आपका नाम?
अरुण दास.
अरुण दास. और तुमचा?
राजूभाई.
राजू भाई.
राजूभाई. हे कायम आपले फेमस आहेत मरे. <laughs> कायम डेली.
डेली. खाना खाना चांगला आहे.
एक नंबर, एक नंबर जेवण. राजूभाई, एक नंबर जेवण
क्या यूट्यूब को कौन सा तेरा?
ना डालता हूँ. हॉटेल न्यू मिलन. कारण मी जसं म्हटलं तसं आपली गाडी कायम हयच थांबता. आज पण आम्ही थंयच थांबलो जेव. मस्तपैकी जेवण झाला. फर्स्ट टाइम जसं सांगले तसा ह्यांच्याबरोबर गँगबरोबर मी जेवूक बसलोय. आता साहेब स्वतः बसले होत. <laughs> साहेब स्वतः बसले होत. साहेबांनी आमका इशारो केलेलो हा. साहेब मालक बसले होता. साहेब नमस्कार. आता तुमची पाळी.
नमस्कार. आता आमची ड्युटी चालू झाली.
आता किती वाजता तुझं त्याला?
बघूया आता कुठे लांजात किंवा राजापुरात कुठे.
नाही, साधारण 4-5 वाजता.
5-6 वाजून ठेवलं.
ओके, चला. आता आर्यन साहेब स्वतः बसले आहेत. सगळ्यांचं जेवण झाला.
पाय ठेवायला जागा नसेल आता.
होय, जेवला? होय, जेवलं जेवलं. तुम्ही जेवलात ना? सगळे लोक मस्त जेवली. आता आपला पुढचा प्रवास चालू आता. <laughs> मगापासून बघताय का उतर येऊचा व्हिडिओ. <laughs> आमचो कौस्तुभा काहीतरी सांगता आर्यनबद्दल, वेतोबा ट्रॅव्हल्सबद्दल. काय म्हणते रे? बोल मरे. <laughs> नाही.
नहीं आएगा अभी गाड़ी.
गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
क्या हुआ?
आता सकाळचे
अरे फोन करके नहीं बैठेगा आप, आके रुकना उधर. अभी फोन करके नहीं बैठेगा मैं.
7:30 झाले. आता आम्ही पोचलो बरोबर पावशेत.
मैंने बताया आपको फोन करके पहले ही, आप आके रुकना उधर.
साहेब आमचे परत जाग्यावर इलेले आहोत आणि मालक आमचे निघले.
हाँ ठीक है, गाड़ी आएगा.
तो किती वाजता होतो?
हा
किती वाजता बसलेलो?
बसलो 5:30 पर्यंत.
12:30 परत. मस्त प्रवास झालो एकदम, मजा येली.
वेतोबा ट्रॅव्हल्सचे कार्यकारी सोहम साहेब मॅनेजमेंट करताना आता पुढची पार्सलला कोणाक खंय उभे रावाचा. <laughs> असंच काम होय, नाही तर थंय जाऊन परत तो सोदतलो, तिया सोदतलो.
बाकरवाडी खंय रे? काका हॅलो, गाडी आता वेता बांबाडा पास झाली हा. वेता बांबाडा पास झाली हा. पावशी ना पावशी. होय होय होय, आता गेलो.
आपल्या गाडयेचो हॉर्न ऐकाय बा साहेबा. आमचं ST stand.
गेलो की आता.
काला सीताफळा, हा सीताफळा येलेली हो.
सीताफळा इलेली असत आता. गाडी फ्रूट मार्केट घेऊन येली असत.
<laughs> वेतोबा ट्रॅव्हल्स. डायरेक्ट हा, डायरेक्ट Mumbai to kudal पार्सलच सगळी सगळी फळा होती.
लगेच भरली.
कुडा धंदो नाही हा?
धंदो काय?
नाही हा, माहिती आहे का?
घेऊन गेली असेल सध्या.
हो, कुडा धंदो म्हणून ह्या सगळा चालला.
आता बाहेर मुंबईचं फ्रूट होतात.
मगे
मुंबईचं फ्रूट दिसतं.
हां बोल बोल. आता पोलीस स्टेशनकडे गावल्यानो आपलो आजचो प्रवास हयसरच सरता. मी आता एमर्जन्सी असल्यामुळे कुडाळ उतरतोय. आपले साहेब किरण गावडे आता ही गाडी पुढे बरे व्हरतले. आर्यन आराम करता.
नमस्कार नमस्कार.
हो का?
झोपलो. हो गावात. हो, परवा परवा. ये ये. हो ये ये.
तर आपलो प्रवास हय सरता. माझ्यासाठी पुढे रॉकी बाय उभो हा बुलेट घेऊन. म्हाका जरा बेगना घराक जावचो असल्यामुळे सगळे वांदे झाले. वाजले बरोबर 8 वाजले.
तूप करणार होतो म्हणजे तूप रस्त्यावर सगळा.
तर प्रवास मस्त झाला. दुपार रात्रीचं जेवण बरं झालं, त्याच्यानंतर आरामच झालो.
कोटी कोटी घेतले पहिले पाडणार होतो
तर मी आता डायरेक्ट उठलोय कुडाळात.
सगळा तूपच करणार होतो. नशीब ते हयच तूप पिवले आम्ही. आई यायची माझ्या माझ्या दुसरी खाद्य बिद्य यायचं ना माल औषधा बिषधा
हा.
मध्ये
हजर हजर कटर थांबत ते आपली बुलेट उभी आहे. राकेश बाय. <laughs> चल किरण.
होय चल भेटू पुन्हा.
होय होय, फोन मारते आता परत येऊचो असला काय.
होय चालेल.
हां चल चल भावाशी.
हा नक्की.
हां चला चला.